तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पाऊस चालू आहे. थोडाफार पाऊस थांबलेला आहे, आतापर्यंत पाऊस येत होता. मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. तर बघा, आपल्याकडे जे मजूर आलेले आहेत परी उपडण्यासाठी, तर त्यांचे परी उपडून झालेले आहे. आता जे आहे ते पगरवण्याचं काम चालू आहे. तर बघा, संपूर्ण आता हे जसे पगरवत आहेत ते पूर्ण बाणीभर पगरवतील आणि बाकीसुद्धा पगरवतील, नंतर बाया येणार आहे आपल्या. तर बघा, फायनली आपल्या ज्या बाया आहेत त्या बायासुद्धा आलेल्या आहे. ह्या ज्या आहे हा पहिला गट आहे, इथून सुरुवात होईल तर संपूर्ण खालीपर्यंत तिकडं फेकत म्हणजे रोवत नेतील त्या. तर त्याचा समोर तुम्हाला दाखवलेच मी कशा पद्धतीने आमच्याकडून येते. हे बघा, संपूर्ण जे क्षेत्र आहे ते खाल खालीपर्यंत जेवढं दिसतं तेव्हा मगाशी आले ठेवले त्यांनी पगरवलं आणि नंतर जे आहे ते आता ह्या बाया पूर्णपणे रोवतील. ते थोडाफार ठेवलं आहे आपण, वाचलेलं आहे ते, ते समोर कधी कामी पडेल, कोणाकडून उपर गेलं तर तिथं पाहू आपण. तर बघा, तुम्हाला जवळून दाखवतो कशा पद्धतीने जे आहे ते आमच्याकडे जे रोवणं केले जाते धानाचं. तर चला तुम्हाला जवळून दाखवतो, बघा कशा पद्धतीने आहेत. हे बघा, हे बघा डिस्टन्स किती असतं, म्हणजे एक एक हितावर जरी म्हणलं तरी आपण रोवण करत असतो. तर तुम्ही बघू शकता की कशा पद्धतीने आमच्याकडे जे आहे ते धानाची रोपाई जी आहे ते होत असते. तर तुम्ही बघा, आमच्याकडे मजुराच्या सहाय्यानेच होत असते, मशीन आमच्याकडं उपलब्ध नाही आहे रोवण्याची. तर जेव्हा उपलब्ध होईल तेव्हा आपण त्यानं करू, पण सध्या तरी आपल्याकडं मशीन नाही आहे. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला, आमची पद्धत कशी वाटली रोवण्याची, तुमच्याकडे कोणती पद्धत वापरते ते सुद्धा कमेंटमध्ये करा.